हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमच्या सगळ्यांची लाडकी रेश्मा, रेश्माच किचनमध्ये तुमचं स्वागत करते. दररोज सेम पद्धतीने डाल पालक खायचा कंटाळा आला आहे का? चला तर मग बघूया थोडासा ट्विस्ट देऊन डाल पालक तडका कसा बनवता येईल. याच्यासाठी मी गॅसवर कढई गरम करून घेतली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून त्याच्यामध्ये चिरलेली बटाटे घालणार आहोत. ही बटाटे आपल्याला स्लो गॅसवर 5 ते 7 मिनटं परतून घ्यायची आहे. बटाटे परतत असताना गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, नाही तर बटाटे करपून जातील आणि आतमधून शिजणार नाही. स्लो गॅसवर बटाटे परतत असताना त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि ती बटाटे आपण काढून घेणार आहोत. त्याच तेलामध्ये आपण थोडंसं राई, जिरा, लसूण घालून परतून घेणार आहोत. त्याच्यावरच आपण कांदा घालून कांदा बदामी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असतानाही गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे. कांदा परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. आलं लसूण पेस्टसुद्धा आपण स्लो गॅसवरच परतून घेणार आहोत. आता त्याच्यामध्ये मी हिंग, हळद आणि लाल मसाला घालून घेणार आहे. लाल मसालाही तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. लगेचच त्याच्यावर आपण टोमॅटो घालून परतून घेणार आहोत. टोमॅटो थोडीशी शिजली की त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला पालक घालणार आहोत. हा पालकही चांगला परतून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ शिजू द्यायचा आहे. पालक चांगला शिजला की त्याला पाणी सुटते. या स्टेजला आपण शिजवलेली मूगडाळ घालून पालकासोबत चांगली परतून घेणार आहोत. माझ्याकडे थोडी अजून मुगडाळ होती, तीही मी ॲड केलेली आहे आणि परतून घेत आहे. त्याच्यावरच आपण लगेचच शिजवलेली ती बटाटे घालणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत आणि भाजीला थोडा वेळ शिजून देणार आहोत.
क्षण आतुर.
भाजी शिजली की एका बाजूला मी फोडणी पात्र गरम करायला ठेवत आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेणार आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण राई टाकून घ्यायची आहे. राई चांगली तडतडली की त्याच्यावर आपण जिरे घालणार आहोत. जिरे तडतडलं की त्याच्यावर आपण बारीक चिरलेला लसूण घालणार आहोत आणि लसूण टाकून झाल्यानंतर आपण सुक्या मिरच्या थोडा वेळ भिजवून ठेवलेल्या होत्या, त्याही घालणार आहोत. मिरच्या ह्या कधीही भिजवून ठेवायच्या आणि मगच फोडणीमध्ये घालायच्या, त्याच्यामुळे त्याची टेस्ट खूप चांगली येते आणि मिरच्या लगेच करपतसुद्धा नाहीत. हा तडका तयार करून झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत आणि त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालून चांगलं मिक्स करून घेणार आहोत. ही फोडणी आपण जी भाजी गॅसवर शिजत ठेवली होती त्याच्यामध्ये घालून भाजी चांगली मिक्स करून घेणार आहोत. या भाजीमध्ये मीठ मी शेवटी घालते, कारण पालकासोबत मीठ घातलं का ते पालकातले जे गुण असतात ते थोडेसे कमी होतात, त्याच्यामुळे पालेभाजीमध्ये मीठ थोडंसं शेवटीच घालावं. फोडणी आणि भाजी चांगली एकत्र झाल्यावर मी आता मीठ घालणार आहे. मीठ घालून झाल्यानंतर आपण भाजी पुन्हा एकदा चांगली मिक्स करून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम बंद करणार आहोत. तर चला, आपली तयार आहे डाल आलू पालक तडका. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. Thank you.